सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
तुकोबाराय सरळ सरळ सांगतात, तुकाराम महाराज म्हणतात की बाबा उपदेश भलत्या हाती आणि झाला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. चांगलं सांगतोय ना, म्हणून त्यांचं आपण ऐकलं पाहिजे. काय झालं बघा, ऐका थोडं लक्ष देऊन. मुलगा नववीमध्ये शिकत होता. नववीमध्ये मुलगा शिकत होता. मुलाच्या जीवनामध्ये माय होती, पण मुलाच्या जीवनामध्ये बाप नव्हता. मुलाचा बाप मेला होता. माय त्याची जिवंत होती. माईनं दुसऱ्याच्या घरचे धुणे भांडे करून आपल्याला नाऱ्याला शिकवलं होतं. नाऱ्या होतं त्या मुलाचं नाव. लहानाचं मोठं केलं होतं, त्या मुलाला शिकवलं होतं. माईनं दुसऱ्याच्या घरचे धुणे भांडे केले होते, लेकराला शिकवलं होतं. नाऱ्या आता माईचं स्वप्न होतं की माझा नाऱ्या आता नववीला आहे, पुन्हा नाऱ्या माझा दहावीला जाईल, दहावीला गेल्याच्यानंतर अकरावीला जाईल, नंतर तो बारावीला जाईल आणि बारावीला गेल्याच्या नंतर त्याचा D.Ed.ला कुठंतरी नंबर लागेल, तो शाळेमध्ये शिक्षक होईल आणि माझं म्हातारपण सुखात जाईल, असं त्या माईला वाटत होतं. नाऱ्या नववीमध्ये होता. नववीचा निकाल घेऊन ज्यावेळेला नाऱ्या घरी आला ना, दहावीचा निकाल घेऊन नाऱ्या घरी आला आणि माईनं ती मार्क लिस्ट बघितली ना, तर नाऱ्या दोन विषयामध्ये नापास होता. नाऱ्या बीजगणितामध्ये नापास होता आणि नाऱ्या इंग्रजीमध्ये सुद्धा नापास होता. माईनं नाऱ्याच्या कानाखाली चापट मारी, लाज वाटत नाही तुला? अरे लाज वाटत नाही तुला? इंग्लिशमध्ये नापास झालास, बापावर गेलास, अरे दुसऱ्याच्या घरची धुणे भांडे केले, कष्ट केलंय मी आणि तू नापास झालास. माईनं मुलाच्या कानाखाली चापट मारली. नाऱ्याला माईचा राग आला आणि त्या दिवशी नाऱ्या घर सोडून निघून गेला. घर सोडून निघून गेल्याच्या नंतर 10 वर्ष झालं होतं नाऱ्या घर सोडून निघून गेला होता. माय रोज देवाच्या समोर बसायची, दिवा लावायची आणि देवाला म्हणायची, देवा माझा राजा जिथं असेल तिथं सुखात असू दे बाबा, कुठेही असू दे, पण माझा मुलगा सुखात असणं अत्यंत गरजेचं आहे. माय बघा ती कोण्याच माईला असं वाटत नाही की आपल्या लेकराचं वाटूळ हो. कोण्याही माईला वाटत असतं माझ्या मुलाचं चांगलं व्हावं, माझा मुलगा चांगला जगावा, अशी प्रत्येक माईची इच्छा असते. नाऱ्याची माय देवाच्या समोर बसली होती, देवाला दिवा लावला होता आणि देवाला म्हणत होती, माझा राजा जिथं असेल तिथं सुखात असू दे बाबा, कुठेही असू दे, पण सुखात असणं अत्यंत गरजेचं आहे. तेवढ्यामध्ये दारामध्ये एक भिकारी उभा राहिला आणि भिकाऱ्यानं आवाज दिला, भिक्षां देही, भिक्षां देही, माते भिक्षा वाढ, भिक्षा वाढ. म्हटल्याच्या नंतर मायनं हातामध्ये कोरान्न घेतलं. कोरान्न कशाला म्हणतात बघा, एका भाकरीला एक भाकरी म्हणतात, त्यातली अर्धी केली तर त्याला अर्धी म्हणतात, अर्ध्या भाकरीचे 2 तुकडे केले की त्याला एक कोर म्हणतात, एका कोरभराचे 2 तुकडे केले की त्याला चतकोर म्हणतात आणि एका चतकोराचे 2 तुकडे केले की त्याला कोरान्न असं म्हटलं जातंय. म्हणजे एका भाकरीतला 8वा भाग त्याला कोरान्न म्हटलं जातंय. गरीब होती ना, मायनं हातामध्ये कोरान्न घेतला आणि माय त्या भिकाऱ्याला भिक्षा वाढण्याकरता गेली ना, भिकाऱ्याला भिक्षा वाढण्याकरता गेल्याच्या नंतर त्या भिकाऱ्यानं त्या माईच्या डोळ्यातलं पाणी बघितलं आणि तो भिकारी म्हणतोय, माय मला भिक्षा वाढत असताना तुझ्या डोळ्यामध्ये जर पाणी येत असेल तर नको वाढू तुझी भिक्षा. आम्ही काय, आम्ही भिकारी आहेत, आम्ही पुढच्या घरी जाऊ, आम्ही दुसऱ्या गावाला जाऊ, आम्ही तिथं भीक मागू, पण तुझ्या जर डोळ्यात मला भीक वाढताना पाणी येत असेल तर तुझी भिक्षा नकोय. त्यावेळेला ती माय म्हणते, नाही रे दादा. दादा म्हटल्याच्या नंतर तो भिकारी खाली बसला आणि भिकारी म्हणतोय, ताई ताई या जगामध्ये मला भीक वाढणारे अनेक जण भेटले ताई, पण या जगामध्ये मला दादा म्हणणारे तू फक्त एकटी भेटली ताई. ताई काय चिंता आहे, काय काय झालं काय सांग ना. त्यावेळेला माझ्याकडे लक्ष द्या. त्यावेळेला ती ताई सांगते, दादा माझ्या डोळ्यात पाणी येण्याचं एकच कारण आहे रे बाबा, की 10 वर्ष झालं माझा मुलगा मला सोडून गेलाय. असं म्हणते, 10 वर्ष झालं माझा मुलगा मला सोडून गेलाय. असं म्हटल्याच्या नंतर ते भिकारी विचारतो की ताई कसा आहे तुझा मुलगा, कसा आहे तुझा मुलगा म्हटल्याच्या नंतर ती सांगते की माझा मुलगा आता तर माहीत नाही, पण ज्या वेळेला घर सोडून गेला ना त्यावेळेला माझा मुलगा म्हणजे बस असा काळा सावळा थोडासा होता, कुरुळे कुरुळे केस होते, दिसायला थोडासा असा लांब नाक होतं, कुरुळे कुरुळे केस होते, सडपाट बांधा होता. असं म्हटल्याच्या नंतर तो भिकारी म्हणतोय, ताई सडपातळ बांधा होता, हा दादा, कुरळे कुरळे केस होते, अगदी बरोबर आहे, लांब नाक होतं, हा तोच आहे, आणि ताई त्याचं नाव नारायण होतं का, हा दादा, हा तोच माझा मुलगा आहे. त्यावेळेला तो भिकारी म्हणतोय, चिंता करू नकोस ताई, जसा तो तुझा मुलगा आहे तसा तो आता माझा भाचा झालेला आहे आणि त्याला घरी आणून देण्याची जिम्मेदारी आता त्याच्या मामाची आहे, म्हणजे माझी आहे. दृष्टांत माझा संपला. मला तुम्हाला विचारायचं आहे, मला उत्तर द्या तुम्ही, मला सांगा, एखादा भिकारी त्या बाईच्या जागेवर कदाचित तुम्ही असाल आणि त्या मुलाच्या जागेवर जर तुमचा मुलगा असेल आणि एखादा भिकारी जर तुमच्या मुलाचा पत्ता तुम्हाला सांगत असेल तर तुम्ही त्या भिकाऱ्याचं ऐकणार का नाही? बोला, ऐकणार का नाही? ऐकणार का नाही? का तुम्ही म्हणणार नाही नाही तू भिकारी आहेस, आमचा मुलगा हरवला तरी चालेल पण आम्ही तुझा ऐकणार नाही, असं म्हणणार तुम्ही? नाही. चांगलं जर सांगत असेल तर कुणी कुणाचंही ऐकायला हरकत नाही. तुळशीदासजी आपल्या पत्नीचंही ऐकतात. चांगलं जर असेल तर नवऱ्यानं सुद्धा बायकोचं ऐकलं पाहिजे, कदाचित बायकोचं सुद्धा नवऱ्यानं ऐकलं पाहिजे, बरोबर आहे ना? आणि चांगलं जर असेल तर कधी कधी तुम्ही सुद्धा नवऱ्याचं ऐकलं पाहिजे. मी कधी कधी म्हणतोय, रोजच ऐकत नाही असं तुम्ही, बरोबर आहे का नाही? कधी कधी म्हणतोय याचा अर्थ तुम्ही कधीच ऐकत नाही, बरोबर आहे ना? तुम्ही कुठं ऐकताय महाराज? नवऱ्याचं कुठं कोण ऐकताय? अजिबात नाही महाराज. हा, काही मोजके आहे होऊन गेल्या बाया. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. गीतेमध्ये किती अध्याय आहेत सांगता येतील का? गीतेमध्ये किती अध्याय आहेत? हा, 18 अध्याय आहेत, बरोबर आहे ना? 18 अध्याय आहेत. रामायणामध्ये किती कांड आहेत?
7 कांड आहेत का 11 कांड आहेत? 11 कांड आहेत, बरोबर. हा, 7 कांड आहेत. रामायणामध्ये 7 कांड आहेत, गीतेमध्ये 18 अध्याय आहेत, बरोबर आहे ना. गीतेमध्ये ओव्या किती आहेत? अरे गीतेत ओव्याच नसतात ना का? गीतेत ओव्या का? गीतेमध्ये श्लोक असतात. हो, गीतेमध्ये श्लोक असतात, बरोबर आहे. 18,000 श्लोक आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये 9,034 ओव्या आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये कदाचित ओव्या किती सांगता येणार नाही, भागवतात ओव्या किती हे सांगता येणार नाही, पण एखादा पिक्चरमधला डायलॉग जर तुम्हाला सांगितलं तर तो नक्की सांगता येईल बघा, बरोबर आहे ना? नक्की सांगता येईल. बघू, आपल्याला माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे, बरोबर. पिक्चरमधलं म्हटलं की आपल्या लक्षात येतंय. अरे ओ सांबा, कशातले माहिती आहे? हा, शोले, शोले, बरोबर आहे ना? हा, तेव्हा काय श्रीकांत नाही, शोले, बरोबर आहे ना? शोले, शोले, बरोबर. रामायणात कांड किती आहेत? <laughs> रामायणातले कांड कदाचित आपल्याला माहीत नसतील, ज्ञानेश्वरीतल्या ओव्या आपल्याला कदाचित माहीत नसतील, पण पिक्चरमधले डायलॉग आपल्याला माहिती, त्याचा अर्थ विनोदाचा भाग सोडा. पण या लोकांची वाणी खूप चांगली आहे, वाणी खूप चांगली आहे, पण ज्ञान नाही ना. एक वर्ग आहे या जगात. दुसरा असा वर्ग आहे की यांच्याकडं ज्ञान आहे, वाणी चांगली आहे, एक वर्ग आहे. आणि समाजात एक वर्ग आहे, ज्ञानही नाही आणि वाणीही नाही, बरोबर आहे ना? ज्ञानही नाही आणि वाणी नाही. कशाचं ज्ञान आहे यांच्याकडं, कशाची वाणी? अजिबात नाही. नवीनच गावचे सरपंच झाले आणि गावचे सरपंच झाल्याच्यानंतर 26 जानेवारीचा दिवस आला. मुख्याध्यापकांनी सरपंच साहेबाला बोलवलंय आणि सांगितलंय की आता आपले सरपंच साहेब आपल्याला 26 जानेवारीबद्दल दोन शब्द बोलणार आहेत. सरपंच माईकवर उभे राहिले. आयुष्यात पहिल्यांदाच माईकवर गेले होते ना सरपंच. फू करून सगळी तोंडातली तंबाखू माईकवर सरपंचांना टाकून दिली आणि सरपंचाने आता बोलायला सुरुवात केली. नवीनच पहिल्यांदाच गेले होते, त्यांनी सुरुवात केली, पोरो आजची 26 जानेवारी आहे, आजची 26 जानेवारी आहे पोरो, आजची 26 जानेवारी आहे. मस्त पोरं एका ड्रेस मध्ये बसले, कसा तिरंगा फडकतोय. आजची 26 जानेवारी आहे, आजची 26 जानेवारी आहे पोरो, आजची 26 जानेवारी आहे. हे 26 जानेवारीचं भाषण आहे. 26 जानेवारी आहे पोरो, आजची 26 जानेवारी आहे. कालची 25 जानेवारी होती म्हणून आजची 26 जानेवारी आहे पुरावो. उद्या 27 जानेवारी आहे ना, म्हणून आज 26 जानेवारी आहे पुरावो. आजची 26 जानेवारी आहे. आणि मला वाटतं एवढी जर सुंदर 26 जानेवारी असेल तर माझी शाळेतल्या शिक्षकांना विनंती, एवढी सुंदर 26 जानेवारी वर्षाला नाही तर आठवड्याला साजरी झाली पाहिजे. हे 26 जानेवारीचं भाषण आहे का सांगा बरं महाराज? हा, अरे 26 जानेवारीचं भाषण कसं असलं पाहिजे महाराज, बरोबर? अरे देशासाठी प्राणाचं बलिदान देणाऱ्यांची आठवण त्या ठिकाणी 26 जानेवारीच्या दिवशी करणं अत्यंत गरजेचं आहे. 26 जानेवारीच्या दिवशी देशाबद्दल बोललं पाहिजे. 26 जानेवारीच्या दिवशी जवानांची आठवण केली पाहिजे. 26 जानेवारीच्या दिवशी ज्या लोकांनी प्राणाचं त्याग, प्राणाचं बलिदान आपल्या देशासाठी दिले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
त्यांची आठवण आपण केलं अत्यंत गरजेचं आहे.
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी.
26 जानेवारीच्या दिवशी जवानांची आठवण केली पाहिजे. 26 जानेवारीचं भाषण कसं असलं पाहिजे याचा विचार आपण करत आहोत. लक्षात घ्या, मुद्दा एवढाच आहे आपला की यांच्या जवळ वाणीही नाही आणि यांच्या जवळ ज्ञानही नाही.
सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, सीता राम राम राम, राम सीता राम राम राम,
राजा मना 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 राजा
राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम.
एक वर्ग या जगामध्ये असा आहे, वाणी आहे, वाणी.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.